हॅलो फ्रेंड्स, तर चला आज बघूयात खूप महत्त्वाच्या अशा किचन टिप्स. तर चला कोणकोणत्या आहेत ते. टीप नंबर एक, गवारीची भाजी बनवताना कोणते मसाले न वापरता फक्त हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि शेंगदाणे ओबडधोबड वाटण करून सुकी भाजी बनवल्यास खूप टेस्टी लागते. टीप नंबर दोन, काळ्या मसाल्यातील भाजी बनवताना त्यामध्ये खसखस भाजून मसाल्यासोबत वाटल्यास भाजीचा सुगंध खूप छान येतो आणि भाजी टेस्टी बनते. टीप नंबर तीन, तांदळाची खीर बनवताना खिरीमध्ये खोबरं, खसखस, काजू बदामचे तुकडे घातल्यास किंवा तुपामध्ये परतल्यास खूप छान चव येते. टीप नंबर चार, साबुदाणा खिचडी बनवताना खिचडीमध्ये हिरवी मिरची कापून न घालता बारीक मिक्सरमध्ये किंवा पाटा वरवंट्यावरती वाटून घालावी, त्यामुळे खिचडी खूप छान लागते. टीप नंबर पाच, आपण बाजारातून खूप सारा कढीपत्ता घेऊन येतो, परंतु कढीपत्ता जास्त दिवस टिकत नाही, लगेच वाळून जातो. तो जास्त दिवस टिकवण्यासाठी एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये किंवा प्लॅस्टिकच्या हवाबंद डब्यामध्ये ठेवावा. खूप दिवस कढीपत्ता हा ताजा राहतो. टीप नंबर सहा, घरातील धान्य किंवा कडधान्य जास्त दिवस टिकवण्यासाठी त्यामध्ये कडुलिंबाचा पाला ठेवावा. वर्षभर कडधान्य किंवा ज्वारी, बाजरी, गहू चांगले राहतात, आळी जाळीसुद्धा लागत नाही. टीप नंबर सात, भेंडीची भाजी जर खूप चिकट होत असेल तर त्यामध्ये एक चमचा बेसन घालावे, त्यामुळे भाजी चिकट होत नाही, एकदम मोकळी राहते. टीप नंबर आठ, शाक भाजी बनवताना बटाटा कापून न घालता थोडासा उकडून सालं काढून मग भाजी बनवावी. भाजी घट्ट होतेच प परंतु टेस्टसुद्धा खूप छान येते भाजीची. टीप नंबर नऊ, फरशीवरती जर खूप डाग पडले असतील किंवा पाण्याचे डाग पडले असतील तर पाण्यामध्ये थोडासा बेकिंग सोडा आणि मीठ किंवा खडा मीठ टाकून फरशी पुसावी, डाग लगेच निघून जातात, फरशी एकदम क्लीन होते. टीप नंबर दहा, आलं लसूण पेस्ट जर जास्त दिवस ठेव करून ठेवली तर ती लगेच खराब होते किंवा बुरशी लागते. त्यामध्ये जर कोणत्याही प्रकारचं तेल जर टाकून ठेवलं, फ्रीजमध्ये ठेवावी, खूप दिवस टिकते. टीप नंबर अकरा, हिरव्या मिरच्या जर खूप दिवस साठवून ठेवायच्या असतील तर मिरचीचे देठ काढून मग फ्रीजमध्ये ठेवावी, खूप दिवस मिरची ताजी राहते, तसेच खराबसुद्धा होत नाहीत. टीप नंबर बारा, इडली स्पंजी होण्यासाठी त्यामध्ये साबुदाणा आणि थोडेसे पोहे भिजवावे, त्यामुळे इडल्या खूप स्पंजी होतात आणि खूप टेस्टीसुद्धा लागतात, एकदम मऊसुद्धा होतात. टीप नंबर तेरा, सांबार बनवताना कढीपत्ता डाळ आणि भाज्यांसोबतच शिजवावा, त्यामुळे सांबारची चवही खूप छान होते. टीप नंबर चौदा, दही बनवायचं असल्यास विरजण हे रात्रीचं टाकावे, दूध हे कोमटच असावे आणि फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच ठेवावे. दही खूप छान घट्ट तयार होते. टीप नंबर पंधरा, टॉयलेटवर जर खूप डाग वगैरे पडले असतील तर कोलगेटने ते डाग घासावे, त्यामुळे टॉयलेटवरचे डाग निघून जातात, टॉयलेट क्लीन होतं. टीप नंबर सोळा, शेंगदाणे लवकर भाजावे यासाठी शेंगदाण्यांना थोडंसं पाणी शिंपडावं, त्यामुळे शेंगदाणे लवकर आणि खरपूस भाजले जातात. टीप नंबर सतरा, पोहे बनवताना जर कडक होत असतील तर थोडीशी साखर टाकावी, पोहे चवीला टेस्टी होतात आणि नरमसुद्धा होतात. टीप नंबर अठरा, उन्हाळ्यामध्ये डोळ्यांची खूप आग होत असेल तर डोळ्यावरती थंड पाणी शिंपडावे, तसेच काकडी किंवा खिरे यांच्या चकत्या ठेवाव्या. टीप नंबर एकोणावीस, वाळलेला नारळ जर लवकर सोलत नसेल तर ओला असताना सोलावा, लवकर सोलला जातो. टीप नंबर वीस, वांग्याचे भरीत करताना हिरवी मिरची, मीठ, लसूण घालून भरीत परतावे, खूप छान चव येते भरताला. टीप नंबर एकवीस, भरलं वांगं रस्सा बनवायचा असल्यास फक्त शेंगदाण्याचा बारीक कूट त्यामध्ये मसाले आणि मीठ टाकून वांग्यामध्ये भरून मग मसाले परतावी, मग भाजी बनवावी, खूप टेस्टी होते. टीप नंबर बावीस, आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आंबेसुद्धा मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे, तेव्हा आपण आमरस बनवतो. आमरस बनवताना पाण्याचा वापर न करता दुधामध्ये आमरस बनवा, खूप टेस्टी बनतो आणि घट्टसुद्धा होतो. टीप नंबर तेवीस, जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी आपण कैरी खातो, याच कैरीला हळद आणि थोडंसं मीठ, लाल तिखट लावून तोंडी लावली जेवणासोबत खूप टेस्टी लागते. टीप नंबर चोवीस, जेवण बनवताना भाजलं असेल तर त्या ठिकाणी कोरफड किंवा थोड्याशा मिठामध्ये पाणी टाकून ते भाजल्या जागी लावावे, आराम मिळतो.